आले आताच.
आलं का?
हा.
ही कोण पाहुणे?
बहीण आहे बहीण. बस ना.
हा का?
हा, ते कालच आली गावावरून, पण मग तिला घरी करमत नव्हतं ना, मग संग आणली.
अच्छा.
हा.
चांगलं चांगलं. बरं, आज आहे ना, हाय तेवढं काम आवरून घेतो हं.
हा. हा, चालेल ना, हे झटकायचं आहे का अजून हे?
नाही, पाठ्या मागचं आहे ना, तिकडं सगळं ते आवरून टाकाच मागचं रूम.
हं. बरं चालेल, पण मग आज मला थोडी पैशाची गरज होती बरं, कारण पाहुणे येले ना घरी, त्याच्यामुळे.
हा. देऊ ना, देऊ ना पैसे देऊ ना. हो हो. म्हणजे काय पाहुणचार करायचं असेल देईन देईन पैसे.
हा हा. चालेल, मग संध्याकाळी असेल का जायचं टायम?
हा, जायचं टायमाला.
चालेल, मग काय माग आवरू का?
हा, मागचं सगळं आवरून घे.
बरं.
सगळं झाडू जोडून आहे ना, तर कपड्याच्या गाड्या बिड्या मारून इस्त्री बिस्त्री मारून ठेवू.
हा. चालेल चालेल.
मला आहे ना.
मी पण येऊ का?
बैस ना.
नाही, तू बस ना, तू बस ना.
बैस बैस.
किती नंबरची बहीण होती तिची?
मी का?
हं?
3 नंबरची.
3 नंबरची का?
हम्म.
तुला काय भाऊ बिऊ?
हाय ना एक भाऊ.
हो ना?
माझ्या मोठा आहे, तिच्यावर लहान आहे.
हं? तू काय करतो?
काय?
हं?
तो नोकरी करतो.
हा का?
हम्म.
तो शिक्षण बिक्षण झालं?
हो.
लग्न वगैरे?
नाही झालं अजून.
नाही झालं?
तुम्ही कोण विचारता एवढं?
नाही नाही, विचारतो होतो माझ्या हिची बहीण आहे म्हणून.
तर मग तुमचं विचारायचं काही काम नाही ना?
नाही, विचारते माणूस ना. तुला काय राग आला का?
हा मग.
हं?
हो.
नवरदेव सर्विसवालाच पाहिजे असेल ना?
तुम्ही पलीकडे बसा ना.
<laughs> सर्विस
सर्व्हिसवालाच पाहिजे मला. मी शिकलेली आहे. मी शिकलेली आहे, जास्त शिकलेली आहे.
भेटेन भेटेन सर्विसवालाच नवरदेव भेटेल.
तुम्ही असं काय करता?
सर्विसवालाच नवरदेव भेटेल ना.
हा, मग सर्व्हिसवालाच पाहिजे.
हं?
हम्म.
मालक, ते बेडशीट आणि ते धुवायचे का?
हं?
बेडशीट आणि ते.
नाही, फक्त ते साफ करा आणि डायरेक्ट तू नदीला घेऊन जाय. चुकून संध्याकाळ पोत नाही आली तरी चालेल.
नदीवर नेऊन जायला?
हं.
हे तर पाणी गेलं होतं ना सकाळी.
हा, मागच्या दारावर तिकडे.
मग ते मागच्या दाराला होते मी.
हो, चालेल.
इकडे.
नाही, बसू दे, बसू दे.
हा.
बसू दे.
नाही नाही मालक, तुमच्या जवळ. अगं ते पाटील आहे, मालक आहे, त्यांच्याजवळ कशाला बसायचं, इकडे बस ना.
अब ते मला कधी तुम्ही उठून तिथं आला, माझं लग्न झालं का, मग नवरा पाहू का ना असं तसं.
तुला विचारत होते. मालक तसे चांगले आहे, पण मग इथं बैस तो, मी तिकडून कपडे विकत होते. हा, ते बोलले मी जास्त बोल नको.
हो. नाही.
मग काम जाईल बरं का अशा ना.
हा.
तुझ्या बहिणीचा स्वभाव आहे ना खूप चांगला आहे बघ.
मालक, साबण आणि निरमा कुठे आहे? का आणला नाही का? कालचं संपेल होता.
मग तुला काल 50 रुपये दिलते ना आणायला, विसरून आले हा का?
ते खर्च झाले, पाहुणे आले होते घरी जाता जाता. हा.
तर मग घेऊन ये.
हा.
घेऊन ये.
हा.
आणि या दुकानात नको जाऊ.
मग?
ते पार नाक्यावर दुकान आहे का, ते साबण भारी राहतात.
हा. ही बंद झाली का?
नाही नाही, ते साबण बोगस आहे ते.
बर.
तू कोणत्या दुकानावर ना जा लवकर.
हा, चालेल.
मला तुम्ही तिकडे बसा ना.
ते मला आहे ना पाहुण्या माणसाचा आदर करावा लागतो. पाहुणा माणूस आपल्या घरी आला ना.
तुमच्या घरी नाही आली मी, माझ्या बहिणीच्या घरी आली.
हा, नाही तुझ्या बहीण घर माझं आहे, तुझी बहीण कामाला आहे माझ्याकडं.
मग ते संग आली, मला घरी करमत नाही ना.
हा, हा, कर्म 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 मालक जर भेटले ना सगळं कर्मत.
मला तुम्ही हात नका लावू मला.
हा?
हात नका हा.
का बरं? तुझी बहीण गेली लांब साबण आणायला. चल तिकडे आवरून घेऊ चल.
मी?
हा, दुकानात गेली ना त्यापर्यंत ती आवरून घे ना, चल ना.
हम्म. नाही, मी नाही येत.
अगं चाल का.
ती करील आल्यावर.
आता तुला लय पैसे दिले, तुला इतके पैसे पुरेल ना का माप नाही पडत.
मला तुम्ही हात नका लावू मालक. नाही, मला नाही लागते पैसे.
तुला अडचण काय आहे?
माझी बहीण मला मारेल माहीत झाली.
कंची?
नाही, ती येईल दुकानातून तर करेल ती.
आजपर्यंत आतून घरी जर लावलं तर टप्पर नाही परत दार वाजवायची.
पण मी कशाला, मी थोडं तुमच्या इथं कामाला आहे, ती कामाला ती करील.
अगं तुला घ्या ना पगार.
नका, मला नका देऊ.
चल येड्या नको.
हम्म.
चल ना येड्या नको करू ना.
तुम्ही हात नका लावू मला, तुम्हाला सांगितलं ना.
चाल ना ते आवरून घे, चल. चल उठ.
मी नाही येत.
चल उठ, आवरून घे चल. होय मधी म्हणायला ये.
मला सोडा ना.
मधी वय मधी वय होय मधी.
मला काय कराल तुम्ही? माझ्या जवळ करू नका, माझ्या बहिणी सांगेन मी.
हा करेडा आराम करत असं.
मला करायचा आराम.
जसं माझे हातपाय दाबून दे, माझं डोकं दाबून दे.
हा, मी का तुझ्या रोजानं हो का महिने हो?
अगं तुला सगळं पुरी ना, काय लागेल ते पुरवितो ना.
नका.
आज येड्यावानी काय करते?
नाही.
येड्यावानी नको करू, झोप खाली.
मालक सोडा मला.
हं, झोप.
मला सोडा ना.
शांत बसते का?
मला माझी बहीण येईल.
हा मालक, हे शोभत का तुम्हाला म्हणा?
मला का जबरदस्ती हात ओढून आणलं माझा.
काय मालक तुम्ही, म्हणजे आम्ही काय काम करतो तर आम्ही असे आहे का? हा, हे शोभलं नाही तुम्हाला हे. मग तुम्ही माझ्या बहिणीवर हे ती लहान सहान आहे, तुम्हाला तेवढं कळत नाही का?
तुझी बहीण, तुझी बहीणच म्हणते पाटील तुम्ही नाही मला आवडले.
नाही, मी नाही म्हणलं.
ती अशी म्हणणार नाही.
ती मला म्हण मला कामाला ठेवून घे.
कामाला नाही पाटील, हे तुम्हाला शोभलं नाही बरं का हे असं. हे मला अपेक्षा नव्हती तुमची अशी. खरं सांग काय झालं?
काय नाही, तू बसेल होती मालक मग चल मग की ना मांग कपड्याची घड्या घाल. म्हणलं नाही, माझी बहीण करील. म्हटलं मी नाही तर म्हणे मला तुला आवडली, म्हणे माझ्या मनात बसली तू. म्हणलं मी तुझ्या कामाला नाही म्हटलं. मग इथं त्याने हात धरून ओढून आणलं. मी नाही नाही म्हणायची तर म्हणे की माझ्या हातपाय दाबून माझी मालिश कर.
मालक हे शोभला का तुम्हाला? म्हणजे आम्ही तुमच्याकडे दोन पैशासाठी काम करतो, आम्ही असे धंदे करतो का?
मी पैशात पुरेल म्हण तुला. म्हणलं मला नाही पाहिजे.
हा
हा.
बरं मी काय म्हणतो, आपल्या तीन माणसं सोडून जाऊ तुला माहिती नाही.
का?
तुम्हाला लागेल तेवढे पाहिजे, पण माझ्या गावात कुठं बोंबलं.
आम्हाला नाही लागत हे असे पैसे. आमच्याकडे पैसे काय नाही काय, आम्ही काम करू कुठे बी. हे असे तुमचे बळजबरी कोण सहन करीन?
चुकलो मी पण.
वय वय पाहू तर करायचं ना मालक.
काय माझ्या बहिणीवर बळजबरी? हा, लहान सहान बहीण आहे माही, ती फक्त घरी करमत नव्हतं म्हणून संग आणलं मी. मला माहिती तुमची नजर अशी पापी म्हणून. मी 10 वर्षापासून तुमच्याकडे काम करते, पण मला असं नव्हतं वाटत, अपेक्षा नव्हती मला तुमच्याकडून तुम्ही माझ्या बहिणी संग असं करशाल. मी तुम्हाला घरचं समजत होते.
मी घरचं म्हणूनच हाताला धरलं ना काय.
असं? अहो मी माझ्या डोळ्याने पाहिले तुम्ही खुशाल माझ्या बहिणीला बळजबरी करू राहिले.
तिला घड्या घालायची शिकत होतो.
असे काय कायच गाड्या घालतो तुम्ही?
झोपून का?
हा, आजपासून तुमचं कामच सोडते मी आणि तुमचे ना पोलीस स्टेशनला तक्रार देते.
नाही नाही, कशाला?
कस काय म्हणजे?
मिटून घेऊ जागे.
मा पगार द्या आजचा ना.
जागे मिटून घेऊ ना.
मा पगार देऊन टाका मला, उद्यापासून मी येणार नाही.
मी यावं लागेल ना.
कस काय? तुमची काय बळजबरी आहे आमच्यावर?
पगार देणार नाही असं.
काही नाही येत.
पगार द्या मावाला, मला माहित नाही.
उद्यापासून उद्या ये.
उद्या नाही, मला आजच मा पगार लागल, मी उद्यापासून येणार नाही.
मी कंप्लीट करेल नाही तर माझ्यावर जबरदस्तीची.
तुम्ही लहान पोरीवर बळजबरी केली, तुमच्यावर कंप्लेंट होऊ शकते.
लहान आहे का?
सर.
मग मी लहानच आहे अजून, लग्न नाही झालं माझं.
म्हणजे लहान आहे म्हणजे काय? ती लहानच आहे आमच्यासाठी, पैसे काढा.
उद्या.
पगार द्या मावाला.
नाही, आताच पाहिजे.
जाऊन दे आता, 10 वर्षापासून आपले एक मग संमत आहे. झाली का कधी चुकी? मग तेवढी चुकी तुम्ही माफ करते नाही.
म्हणजे 10 वर्षांचा संबंध मनास केलं का तुम्ही?
मग आता तुम्ही अरे आणि बऱ्याच चुका द्या, मग मी काय तेच तर तुम्हाला हाकलून देतो का?
हो, आम्ही काय केलं?
पण तुमची गलती मला लई मोठी आहे.
मला मी कधी तुमच्या पैशाला, कधी तुमच्या वस्तूला हात लावला का?
नाही, त्या त्या दिवशी कपडे धुवायला गेले, ते शर्ट पाडून टाकलं, चिडी तोडून टाकली. मग मी तेच म्हणू लागलो होतो.
अहो ते ते कपडे ही माई बाई नाही, तुम्ही याला फाडायला निघले. हा, तुम्ही तर वाघावर तुटून पडले तिच्यावर.
नाही घ्यायचं समजून तुमचं तुम्हाला.
तसं नाही माहिती मला, माय पैसे आणि मी तुमच्यावर तक्रार करणार एवढं सांगतो.
चला आपण बाहेर बसायला ना काय.
नाही, काय गरज नाही.
इकडे लोक चर्चा करतात ना.
लोक चर्चा करतात. मला तुम्ही ना आमचं हे गरीबाचा फायदा घेऊन राहिले.
नाही, चुकलं नाही, खरं चुकलं.
तुम्ही खरं फायदा घेतला.
नाही नाही,
म्हणजे मी तुमच्या भरोश्यावर मी म्हटलं बाई बाई बसेल राहीन, मी काम करीन. तुम्ही तिला काय काय दाखवू राहिले, काय काय नाही. हं?
चुकलं ना मी एकदा सांगू.
अहो कॉलेजची पोरगी आहे ती. आणि जर मला दुकानातून यायला टाइम लागला असता किती बेकार काम झालं असतं. तुम्ही काय करून बसले असते? हा, थोडं मला तुमचे झाले असते हाऊस माझ्या, पण माझ्या बहिणी सर वाटोळ झालं असतं ना. तिचं अजून लग्न करायचंय आम्हाला. आम्हाला तोंड दाखल जागा असते कुठं. हे चुकीचं व्हायला तुमचं.
जाऊन दे. मी काय म्हणतो बोकळा बाई बाय, तुला बोकळा म्हणतो, बोकळा बाई म्हणतो बाय, पैसे जोर होय ना.
हम्म.
तर मी आजपर्यंत काय ढंगडे केली, एवढून पुढे ना मी कानाला खडा लावतो.
हा, मग मला तेच पाहिजे की इथून पुढे तुम्ही कोणाला असं वाईट नजरेने पाहू नका.
नाही, एवढून पुढे ना मी एवढून पुढे ना मला कायची शपथ घाल. मी आता कोणती बाई आली ना तुझ्या वाईट नजरेने पाहणार नाही.
हा हा, मग हेच मालक करा.
मी आता लय पैसे झाला ना, मी एखाद्या आश्रमाला करतो दान, आंधळा पंगळा दान करतो, पण आता वाईट नजरी चष्माच काढून टाकतो.
हा हा, बरोबर म्हणते मालक, कोणती बाई जर काम करत असेल तर पोटा पाण्यासाठीच करत असेल ना, तिची मजबुरी असेल ना. का अशी करते का ती? हे धंदे करायचे असेल मग ती तिला काय करता येत नाही का? काम कायला करेल मग ती?
बरोबर आहे.
मग आमचं चुकेल का तुमचं चुकेल आता?
नाही, माझ चुकलं, माझ चुकलं.
मग म्हणजे आमच्या मजबुरीत फायदा घेऊन राहिले ना तुम्ही.
नाही, आता मावाला डोक्यात उजेड पडला, डोक्यातली फॅट.
हा,
मी ना तिचे पाय धरतो लागलंच नाही.
नका.
नाही जाऊ द्या मला, का आम्ही गरीब आहे, तुम्ही मोठे लोक आहे.
तुमची गलती तर मग समजली ना.
नाही सर,
हा बस, आमच्या पुरतं एवढंच लय झालं आम्हाला.
चला आता.
नाही आता मी माफी मागू तुमच्या पुढं, पण एक कोणाला सांगू नका.
हा, नाही आता नाही सांगत. तुमची चुकी तुम्हाला मान्य आहे ना?
हो.
येतो आता आम्ही.
हा या.
आम्ही गरीब झालो म्हणून काही.
आता काय अनर्थ झाला असता महाग पण पैशाच्या जोरावर काही करतं माणूस. पैसा हा चांगला आहे, पैसा वाईट आहे, पण एवढून पुढे ना पैसा हा चांगल्याच मार्गी लावायचा. भले आंधळ्या पांगळ्याला दान करू, एखाद्या आश्रमाला दान करू, एखाद्या गरीबाच्या लग्नाला दान करू, त्याच्यात नाव लिगन आणि असा अनर्थ करून उलटी मला झेल बघायची पडली. आता जातो आणि एखाद्या आश्रमाला सगळं दान करून टाकतो.